नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्याच विस्मरणात गेलेला एक पारंपरिक पदार्थ म्हणजेच गुळाची दशमी. आषाढ महिन्यामध्ये छान असं गेल्या जुन्या काळापासून असे पदार्थ बनवलेले जातात, ते जे गुळाचे असतात आणि त्यातलाच एक पदार्थ आहे जो आपण मुलांना डब्यासाठी पण देऊ शकतो आणि आषाढ महिन्यातच काय आपण कधीही हा पदार्थ खा करून खाऊ शकतो. चला तर हा पदार्थ कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक मोठा बाऊल. मी इथं काय केलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पण हे गव्हाचं पीठ मी मोठा बाऊल घेतलेला आहे म्हणजे इथं दोन वाट्या इथं आपलं गव्हाचं पीठ झालेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे मी बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठ टाकायचं आहे, मस्त खमंग असा टेस्ट येणार आहे. त्यानंतर मी इथं टाकणार आहे ज्वारीचं पीठ टाकणार आहे. ज्वारीच्या पिठानं खमंग अशी त्याला एक स्वाद येणार आहे आणि खुसखुशीत होणार आहे. त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे एक वाटी मी इथं गूळ घेतलेला आहे. आता एक वाटी गुळासाठी आपण इथं घेणार आहोत एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये मी फुल्ल दोन म्हणजे दीड वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे, कारण एक वाटी गुळासाठी दीड वाटी इथं पाण्याचं प्रमाण आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा इथं या भांड्यामध्ये मी दीड वाटी पाणी घालणार आहे. बरोबर जेवढं तुम्ही गूळ घेतला आहे त्याच गुळाच्या वाटीनं आपण इथं पाणी मोजून घेणार आहोत. एक वाटी गुळासाठी दीड वाटी पाणी घालायचं आहे आणि हा पूर्ण गूळ आपण त्यामध्ये काय करायचा आहे, विरघळवायचा आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये चिमूटभर म्हणजे गुळाचा पदार्थ आहे तरी देखील आपण यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिठानं खूप छान टेस्ट येणार आहे. आणि त्यानंतर मी इथं बडीशेपची पूड करून घेतलेली आहे. ती पूड म्हणजे अर्ध कच्चं करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं आहे. आणि आता गॅसवरती ही आपलं भांडं जे आहे ते ठेवून आपण या गुळाला एक उकळी आणून देणार आहोत. उकळी म्हणजे जास्त त्याला आपण आटवत बसायचं नाही, फक्त एक उकळी आणायची आहे. त्यानंतर मी यामध्ये एक चमचाभर आपली खसखस घालणार आहे, एक चमचा तीळ घालायचे आहेत. आणि आता पुन्हा एकदा हे प पूर्ण आपलं जे मिश्रण आहे ते उकळवून घ्यायचं आहे. आणि एक उकळी आली की त्यामध्ये लगेचच आपण जे पीठ घेतलं होतं, तीन प्रकारचे आपण पीठ घेतलेले आहे, ते पीठ आपण यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे. एकदम ओतायचं नाही, एकदम ओतला तर पूर्ण ग गुठळे होतील आणि पीठ आपल्या दशम्या ज्या बनणार आहेत त्या पण व्यवस्थित होणार नाही. त्यामुळं असं व्यवस्थित थोडं थोडं घालायचं आणि छान असं त्याला एक वाफ आणून द्यायची. वाफ म्हणजे काय, पाणी उकळलेलं असतं त्यामुळे त्याला एक छान वाफ येऊ शकते. बघा आता इथं या पद्धतीनं असं मी पूर्ण सगळं पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा त्याला छान असं एक वाफ आणून घेणार आहे. मग आता हे पीठ आपलं इथं तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एक परात घ्यायची, त्या परातीला थोडंसं तूप लावा किंवा तेल लावा आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण जे आहे ते मिश्रण काढून घ्यायचं आहे.
बघा आता मी या पद्धतीनं पूर्ण इथं सगळं हे मिश्रण काढून घेणार आहे. आता हे मिश्रण जे आहे ते गरम आहे, लक्षात ठेवायचं आहे. गरम असल्यामुळं आपल्याला लगेचच यामध्ये हात घालून आपल्याला पूर्ण मिश्रण एकजीव करता येणार नाही. त्यामुळं एक वाटी घ्या किंवा ग्लास घ्या आणि त्या वाटीच्या साहाय्याने तुम्ही असं या पद्धतीने पूर्ण पीठ आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं पूर्ण हे पीठ आपण काय करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही छान मळून घ्याल तेवढे तुमच्या दशम्या हा छान मऊ आणि खुसखुशीत होणार आहेत. बघा आता छान असं मी हे पीठ मळून घेत आहे. आता पीठ थंड झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी हातला ते थोडंसं तूप लावून हे छान असं पीठ मर्दून घेणार आहे. बघा गूळ घातल्यामुळे अतिशय भन्नाट असा कलर देखील त्याला आलेला आहे. थोडंसं वरून तूप लावायचं आणि एक पाच ते दहा मिनिटासाठी हा आपला जो गोळा आहे तो भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. बघा आता इथं तुम्ही पाहू शकता की मी त्याच्यावर एक भांडं झाकलेलं आहे आणि पाच दहा मिनिटासाठी ठेवून दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की पाच दहा मिनिटानंतर आपलं पीठ छान असं फुललेलं आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, इथं आपण चपातीपेक्षा थोडंसं छोटा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या दशम्या आवडतील तेवढ्या पद्धतीमध्ये घेऊ शकता. चला तर या पद्धतीने मी इथे गोळा घे करून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं, पोळपाट घ्यायचं आणि पोळपाटावरती असं या पद्धतीनं ही जी जो गोळा आहे तो आपण लाटून घ्यायचा आहे. बघा चपाती आपण जशी घडी घालतो त्या पद्धतीने आपण ही फोल्ड करून घ्यायचं आहे. थोडंसं वरून पीठ टाका किंवा लावताना आपण तेल टाका किंवा तूप टाका, काहीही चालू शकतं. पण इथं मी तेल लावलेलं आहे आणि पीठ थोडंसं टाकून अशी चपातीची जशी आपण घडी करतो त्या पद्धतीनं चपातीची घडी करून घ्यायची आहे. वेगळ्या पद्धतीनंही आपण करू शकतो, जसं आपण चार भाग करून त्याचे जसे फोल्ड करतो चपातीचं त्या पद्धतीनेही करू शकतो. तुम्हाला जसं चपातीची घडी घालता येते त्या पद्धतीने घालून असं छान असं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आता लाटताना आणखीन एक इथं ट्रिक लक्षात ठेवायची आहे, जास्त आपले चपातीसारखं मोठं असं म्हणजे एकदम पातळ करायचं नाही. दशम्या ह्या थोड्याशा जाडसर असतात. बघा या पद्धतीनं याचं जाडसरपणा पाहिजे आणि थोडीशी जाडच असणार असते दशमी, त्यामुळं आपण या पद्धतीनं लाटून घ्यायची आहे. तुम्हाला दुसरी देखील मी इथं दशमी लाटून दाखवत आहे. बघा जशी चपातीची फोल्ड करतो आपण त्या पद्धतीनं देखील केलं तरी चालू शकतं. बघा आता छान असं आपण ही पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता तव्यावरती आपण ह्याला छान असं भाजून घेणार आहोत. चला तर आता मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे आणि यावरती आता ही दशमी आपण टाकून घ्यायची आहे आणि छान असं तेल किंवा तूप टाकून मस्त खमंग अगदी मंद आचेवरती आपण ही जी दशमी आहे ती भाजून घ्यायची आहे. मंद आचेवरती का भाजायची आहे, कारण यामध्ये गूळ वापरलेला आहे, गूळ लगेचच करपू शकतो आणि आपली दशमी जी आहे ती थोडीशी काय राहते, कच्ची राहू शकते. त्यामुळं अगदी मंद आचेवरती आपण ह्याला छान अशी खमंग खुसखुशी थोडं थोडं तूप टाकत आपण ही दशमी जी आहे ती भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथं लक्षात ठेवायचं आहे. बघा इथं अगदी मंद आचेवरती भाजल्यामुळे त्याला एक छान सुवास पण येणार आहे आणि खमंग असं त्याला एक दिसण्यास दिसायला पण खूप खमंग दिसणार आहे. तुम्ही बघू शकता की कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे. गुळाचा वापर केलेला आहे आणि आषाढ महिन्यामध्ये असे छान छान गुळाचे पदार्थ बनवले जातात. पूर्वीपासून सर्वजण पारंपरिक पद्धतीने गुळाचे पदार्थ बनवले जातात आणि आपणही ते पदार्थ असे बनवून खाल्ले पाहिजेत. चला तर बघा इथं मी सगळ्या या दशम्या छान अशा ह्या भाजून घेतलेल्या आहेत आणि मस्त असं ह्याला कलर देखील मस्त आलेला आहे आणि चवीला देखील अगदी भन्नाट लागतात. बघा मस्त अशी तुम्हाला एक ह्यातली दशमी मी दाखवते. बघा किती अगदी मऊ आणि सॉफ्ट झालेली आहे. तोंडात टाकताच ही दशमी जी आहे ती विरघळणार आहे. अगदी घरातले म्हातारे माणसं किंवा म्हणजे आपण म्हणतो लहान मुलांपासून ते अगदी वयस्कर माणसं देखील ही दशमी खाऊ शकतात. इतकी भन्नाट टेस्ट आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारी दशमी ही तयार होते. चला तर ही दशमी तुम्हाला कशी वाटली आणि गुळाच्या दशम्या या आषाढ महिन्यामध्ये नक्की बनवा आणि चला चॅनलला.